जनवाडातील श्री लक्ष्मी पीकेपीएसच्या रयत भवन कामाचा पायाभरणी शुभारंभ संपन्न. आमदार गणेश हुक्केरी यांनी दिला वीस लाखाचा निधी. जनवाड तालुका चिकोडी येथील श्री लक्ष्मी विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी संघाच्या रयत भवन बांधकामासाठी विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी आमदार फंडातून वीस लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे. या कामाचा शुभारंभ आमदार गणेश हुक्केरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी प्रारंभी पायाभरणी कामाचा शुभारंभ श्रीफळ वाढवून आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक भाषणात संघाचे अध्यक्ष रामचंद्र चौगले म्हणाले, संघाचे एकूण सभासद संख्या तीनशे पन्नास आहे, तर संघाने एक कोटीचे कर्ज शेतकऱ्यांना वाटप केले आहे. शेतकऱ्यांना विविध शासनाच्या योजना पोहोचविण्यासाठी कटिबद्ध आहे. प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी रयत भवनासाठी निधी मंजूर करून प्रत्यक्ष कामाला चालना दिली आहे. त्यामुळे संघाचे सुसज्ज असे रयत भवन होणार आहे. गावच्या सर्वांगीण विकासासाठी हुक्केरी कुटुंबियांनी भरपूर निधी दिला असल्याचे सांगितले. यावेळी आमदार गणेश हुक्केरी म्हणाले, कर्नाटक काँग्रेस सरकारकडून शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी विविध योजना हाती घेतल्या आहेत. पंच हमी योजनेतून सर्व घटकापर्यंत निधी पोहोचविला जात आहे. प्रत्येक ग्रामीण कृषी संघाला रयत भवन बांधकामासाठी निधी उपलब्ध करून संघांना खते, बी बियाणे व इतर कामासाठी सुसज्ज इमारत उपलब्ध होणार आहे. तसेच नक्षा योजनेतून गावठाणमधील जागा घरे मोजणी करून त्याचा संगणक उतारा देण्याचे काम सुरू आहे. चिक्कोडी मतदारसंघातील पन्नास हजार घरांना डिजिटल उतारा देण्याचा देणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्ष सनातन मगदुम, ज्योतिबा मोकाशी, रामचंद्र मोकाशी, संघाचे उपाध्यक्ष सदाशिव पाटील, श्रीकांत शांडगे, बाळकृष्ण पाटील, पप्पू पाटील, राहुल घाटगे, कुमार मुधाळे, शिवाजी कांबळे, पिरगोंडा चौगले, उपाध्यक्ष प्रभाकर केरुरे, दत्ता मोकाशी, अनिल पाटील, डॉक्टर आप्पासाहेब घाटगे, रावसाहेब पाटील, रामचंद्र मोकाशी, धुंडराम पाटील, सिद्धू मोकाशी, कृष्णा मोकाशी, स्वप्नील पाटील, कृष्णा गौडा पाटील, लक्ष्मण मगदुम, सुमन घाटगे, कृष्णाबाई मगदुम, अंजना मगदुम, गौतम शिंगे, सोमराय गावडे इत्यादी मान्यवर, संघाचे सभासद, शेतकरी, ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी आभार चिदानंद होळके यांनी मानले.
ಸುಮಾರು ನಾನಾಗ್ಲಿ ಹಿರಿಯರಾಗ್ಲಿ ಪ್ರಕಾಶನ ಹುಕ್ಕೇರಿ ಕೂಡಿ ಸೊಸೈಟಿ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಏನು ಇವತ್ತು ಸೊಸೈಟಿ ಬರೀ ಸಾಲ ವಿತರಣೆ ಮಾಡೋದೈತಿ ಮತ್ತು ರಿಕವರಿ ಮಾಡುವಂಥದ್ದು, ಮರುಪಾವತಿ ಮಾಡುವಂಥದ್ದು ಬರೀ ಕೆಲಸ ಆಗೈತಿ. ಇವ್ರು ಸ್ವಂತ ಒಂದು ರೈತರ ಭವನ ಯಾಕೆ ಮಾಡಕತ್ತೀವಿ? ಒಂದೊಂದು ಕಡೆ ಐವತ್ತು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಹೆಂಗೆ ಜಾಗ ಐತಿ, ಒಂದೊಂದು ಕಡೆ ಒಂದು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಎಲ್ಲಿ ಜಾಗ ಸಣ್ಣದೈತಿ ಅಲ್ಲಿ ಇಪ್ಪತ್ತು ಇಪ್ಪತ್ತೈದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ರೈತರ ಸ್ವಂತ ಅವ್ರು ಏನಾರ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗಲಿ, ಒಂದು ಸಂಘದವರು ಅವರು ಕೂಡ ಏನಾರು ಉಳಿತಾಯ ತಗೊಂಡು ಇನ್ನೊಂದು ಏನಾರ ಸ್ವಲ್ಪ ಹಾಕಿದ್ರ ಕೆಳಗೆ ಮುಂದಿನ ಒಂದು ನಮ್ಮ ಧಾನ್ಯ ಅಂಗಡಿ ಆಗಲಿ, ಮುಂದೆ ಒಂದು ಮೆಡಿಕಲ್ ಆ, ಏನಂತಾರ ಅದು ಇಂಥದ್ದು ಏನಾರ ಉದ್ಯೋಗ ಮಾಡಿ ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಯುವಕರಿಗೆ ನೌಕರಿನೂ ಹೋಗಕ್ಕೆ ಬರ್ತೈತಿ. ಸ್ವಂತ ಒಂದು ಸೊಸೈಟಿ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಆದ್ರೂ ಕೂಡ ಅವ್ರ ಸ್ವಂತ ಒಂದು ಅಸೆಟ್ ಆಗ್ತೈತಿ ಮತ್ತು ಒಂದು ಸ್ವಂತ ಒಂದು ಸೊಸೈಟಿಗೆ ಒಂದು ಕುಂಡ್ರಾಕ ರೈತರಿಗೆ ಬರ ಅಂತ ಬರುವ ಬರಕ್ಕೆ ಒಂದು ಜಾಗ ಆಗ್ತೈತಿ. ಇವತ್ತು ಜನವಾಡದಾಗ ಇವ್ರು ಇಪ್ಪತ್ತು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಇಪ್ಪತ್ತು ಲಕ್ಷ ಬಿಟ್ಟು ಮುಂದೆ ಏನಾರ ಕಡಿಮೆ ಬಿದ್ದರೂ ಕೂಡ ನಾವಾಗಲಿ ಪ್ರಕಾಶನ್ನ ಕೂಡಿ ನಮ್ಮ ಶಾಸಕರ ಅನುದಾನದಾಗ ಪೂರ್ತಿ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಮಾಡಿ ಒಂದು ಈ ಭಾಗದಾಗ ರೈತರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗುವಂಥ ಒಂದು ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಮಾಡಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸದಸ್ಯರು ಕೂಡಿ ಅದೊಂದು ಓಪನಿಂಗ್ ಮಾಡ್ತೀವಿ.
सर्वप्रथम मी स्वागत करतो. सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य आमचे नेते प्रकाश अण्णा हुक्केरी व आमचे नेते गणेश हुक्केरी यांच्या विशेष प्रयत्नातून आपल्या संघास वीस लाख रुपयांचा रयत भवनासाठी निधी मंजूर झालेला आहे. त्यासाठी मी कमिटीतर्फे त्यांचं आभार व्यक्त करतो.